केलं पाहिजे. ह्याचा ताळमेळ आपल्याला कसा गाठला पाहिजे? एक 60 ते 65-70% पर्यंत तुम्ही काय वापरायचे वापरा, पण 35 ते 40 किंवा 30 ते 35% तुम्ही ऑर्गॅनिकची जोड, केमिकल आणि ऑर्गॅनिकची ज्यावेळेस जोड घातली जाईल, आणि मी म्हणतो मार्केटमधली कुठली कंपनी असू द्या, शेतकऱ्यासोबत पहिल्यापासून शेवटपर्यंत राहिली पाहिजे, तरच त्या कंपनीला शेतकऱ्यांनी स्वीकारलं पाहिजे.
बरोबर. नाही, पण
म्हणजे मी हे कशासाठी बोलतोय पाटील साहेब, आज तुम्ही सुद्धा त्या पूर्वावस्थेमध्ये लय बोललेत, ते तुम्ही कुबेवर नाहीत बोलले, पोटतिडकीने बोललेत.
हो, बोललोय.
मला ते आरोप नाही तुमच्यावर करायचा. मला काय म्हणायचंय, आज हे सगळं चाललंय ना, आपण सगळ्या गोष्टीला निमित्त आहे.
बरोबर.
आपण जे काय वापरणार आहे ते जर ओरिजिनल असन आणि त्याची प्रचिती आपल्याला दिसत असन आणि दिसत असून जर आपण थांबत असन तर आपल्या समोर प्रत्यक्षात देव जरी आला तरी तुम्हाला असन किंवा मला असन कुणी वाचू शकणार नाही. आपल्याला आपल्या नजरेला ज्या वेळेस इथं दिसतंय आणि दिसून आपण असं म्हणलो साहेब लय महाग आहे, साहेब असं आहे, साहेब तसं आहे, मग हे जी उत्तर कोणालाच नाही मिळणार.
नाही, पण त्याच्या ते बरोबर आहे तुमचं म्हणणं, उत्पन्नात वाढ होते एक गोष्ट खरं आहे.
तुम्हाला काय वाटतं ह्याच्यावर?
तुमचं म्हणणं बरोबर आहे की तुम्ही आमचं वापरल्यानंतर तुमचं उत्पन्न वाढलं म्हणजे तुमचा तुम्हाला ते नफा भेटला, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही, काही नाही, ते नफा भेटतोय, सत्य परिस्थिती आहे, ते काही तोट्यात जात नाही, अशातला काही भाग नाही.
आलं लक्षात.
आता आज रोजी तुम्ही आपण त्या पण वेळेस बोललो होतो की ऍडिशनल खर्च करा, तुमच्या खर्चात वाढ करा असं म्हटलं त्यावेळेस, असं समजा. मग आता तुमचा जो आतापर्यंतचा अनुभव आहे त्याच्यामध्ये खरंच खर्चात वाढ झाली का हो? मला खरं प्रामाणिक सांगा.
नाही, वाढ झाली आपली. वाढ नाही झाली. आपलं जे आता तुम्हाला सांगतो मी एक गोष्ट सांगतो, आपलं ते तिकडे 4600 कोड आहे, आपल्याला 2.5 ते 2.75 लाख रुपये खर्च आला.
हा.
रोप, आपलं मल्चिंग, बेड, फीड सगळं ओके,
सगळं सर आलं तिच्यामध्ये, खोळाला सर
किती हजार कोळाल?
4600 कोड होतं, आता हे 4100 8 लाख खर्च पाहायला म्हणजे आपल्याला थोडं कसं लागेल माझं
सर, म्हणजे जवळपास 60 रुपये खर्च खोळाला.
ठेव.
किती?